solapur जिल्ह्यातील माढा तालुका सध्या अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलाय. अतिवृष्टी झाली आणि याचा जबरदस्त फटका माढा तालुक्याला बसलाय. माढा तालुक्यातून वाहणारी नदी सीना नदी. या नदीच्या पुराने अनेक गावांना वेढा दिलाय. गावं पाण्यात गेली आहेत. घरात पाणी, दारात पाणी, शेतात पाणी अशी सगळीकडे अवस्था झाली. आता चर्चा होऊ लागली, हीच ती सीना नदी आहे का? इतका मोठा पूर तिला आलाच कस काय? या भागातील वयस्कर मंडळी तर सांगतात की गेल्या ऐंशी वर्षात तरी आम्ही अशी पूरस्थिती पाहिलेली नाही. सीना नदीला पूर आल्याचेही कधी आम्ही बघितलेलं देखील नाही. सीना नदी ही उपनदी आहे. भीमा नदीला पुढे जाऊन ती मिळते. प्रत्येक नदीच्या पात्रात पाणी वाहण्याची एक क्षमता असते. सीना नदीचा विचार केला तर या या नदीतून जास्तीत जास्त पन्नास हजार क्युसेक्स इतका पाण्याचा प्रवाह शक्य आहे. म्हणजे सीना नदीची क्षमता ही या पातळीवर नॉर्मल आहे. आता या नदीच्या पात्रात जर अचानक दोन लाख क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग सोडला तर काय होईल? अर्थातच नदीच्या पात्रातून बाहेर पाणी पसरू लागेल आणि पूरस्थिती निर्माण होईल. इथंही असंच झालंय. सीना नदीने पात्रातून बाहेर उडी मारली आणि माढा तालुका पुराच्या तडाख्यात सापडला. या आठवड्यात माढा तालुक्यात अतिवृष्टी झाली. एकशे पंचवीस मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस काही गावांमध्ये पडलाय. काही गावामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालाय. साधारण साठ मिलीमीटर पाऊस झाला की अतिवृष्टी झाली असे समजण्यात येते. म्हणजे अतिवृष्टीचे जे मापक आपल्याकडे आहे त्याच्या दुप्पट पाऊस माढा तालुक्यात झाला. आता या सीना नदीच्या पात्रातून बाहेर पाणी पसरलं आणि याचं नेमकं कारण काय तेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन नलावडे आणि आपण पाहताय Vishwa Tv Marathi. Bhima नदीच्या पात्रातून साठ हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू होता. या पाण्याला वेग होता. अहिल्यानगरकडून येणाऱ्या सीना नदीत पाण्याचा विसर्ग दोन लाख क्युसेस इतका होता. या दोन्ही नद्याच्या संगमावर काय झालं तर भीमा नदीच्या पाण्याने त्याला खूप मोठी गती असल्याने सीना नदीतून येणाऱ्या पाण्याला तिथेच रोखून धरले. म्हणजे भीमेने सीनेची वाट अडवली. सीना नदीतून येणारे पाणी जर अडवले गेले तर त्याला पुढे जायची वाटच मिळाली नाही. तर पाण्याचा गुणधर्म आहे त्याप्रमाणे पाणी पात्र सोडून बाहेर पडले, पसरले. पाण्याचा एक प्रकारचा फुगवटा तयार झाला आणि अर्थातच माढा तालुक्यातील अनेक गावं ही पूरग्रस्त झाली. माढा तालुक्यात आणखीन एक बघायला मिळालं. गावच्या गाव पुराच्या पाण्यात अडकली होती. लोक अडकून पडले होते. छत्तीस तास, अठ्ठेचाळीस तास हे लोक पाण्यात अडकून पडले होते. वाकावसारख्या गावात तर छत्तीस तास उलटून गेले तरी लोकांना घरातून बाहेर पडता आलं नाही. अशी अनेक गावे आहेत. मग प्रश्न असा पडतो की या लोकांना पुराचा अंदाज आला नाही का? सुरक्षित स्थळी ते वेळेच का गेले नाहीत? तर याचे कारण हेच आहे की आजवर कधीच सीना नदीला असा पूर आलेलाच नव्हता. भीमा नदीच्या खोऱ्यात असलेल्या लोकांना पुराचा अनेक वेळा अनुभव आलेला आहे. त्यामुळे अशी काही परिस्थिती निर्माण होऊ लागली की हे लोक सुरक्षित स्थळी जातात. त्यांना सुरक्षित स्थळी प्रशासनाकडून हलवण्यात येतं.
पण ही परिस्थिती या सीना नदीतील पात्रातील लोकांना नवीन होती. भीमा नदीची पूरनियंत्रण रेषा ठरलेली आहे, त्यामुळे पूर येणार असल्याचा अंदाज येतो. सीना नदीला अशी काही पूरनियंत्रण रेषा निश्चित केलेली दिसलेली नाही. त्यामुळे या गावातील लोकांना पुराचा अंदाज आला नाही आणि त्यांना काही समजण्याच्या आतच गावच्या गाव पाण्याखाली गेली. माढा तालुक्याने कधीही न अनुभवलेला हा पुराचा अनुभव होता. आता पूर ओसरेल, पण इथले जीवन मात्र सुरळीत होणार की नाही हा एक प्रश्न आहे. सीना नदीच्या पट्ट्यातील ऊसाचे क्षेत्र मोठे आहे. या तालुक्याचेच नव्हे तर संपूर्ण solapur जिल्ह्याचे अर्थकारण हे ऊसाभोवती फिरत असतं. राज्यात सर्वात जास्त साखर कारखाने असलेला हा जिल्हा म्हणून solapur जिल्ह्याची ओळख आहे. पुराच्या पाण्याने ऊसाचे नुकसान तर झालेच आहे, पण शेतीसुद्धा वाहून गेली आहे. शेतावरचा बांध सुद्धा राहिलेला नाही. पाण्याच्या हजारो मोटरी वाहून गेल्यात. शेतातील शेड देखील शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जाणार आहे. आता यासाठी सरकारी पातळीवर किमान त्यांचं जगणं सुरळीत करण्यासाठी तरी तातडीने हालचाली केल्या गेल्या पाहिजेत. केवळ मंत्र्यांनी बांधावर येऊन भागणार नाही, ठोस निर्णय आणि तातडीची कृती ही अपेक्षित आहे.